तुमच्या मतदारसंघामध्ये रामदास कदम यांनी थेट आरोप लावले होते की Gajanan Kirtikar डबल गेम करतायत एका पद्धतीने, तुम्ही फंड घेताय, Amol Kiritkar वापरतायत. जर गजाभाऊ लढवत नसतील तर त्यांचा मुलगा सिद्धेश कदम यांनी क्लेम त्या ठिकाणी ठेवलेला आहे. तुमच्या स्वतःच्या सीटवर काय परिस्थिती आहे?
माझ्या सीटवरती परिस्थिती एकदम नॉर्मल आहे.
हम्म.
रामदास कदमला त्याच्या मुलासाठी निवडणूक लढायची होती म्हणून खोट्या नाट्या काही गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी पसरवल्या.
हम्म. हम्म.
Amol Kiritkar काय माझा फंड घेत नाही.
हम्म.
मी पक्षाला पण सांगितलं आहे, Eknath शिंदेना पण सांगितलेलं आहे, लेखी निवेदन पण दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
असं डुप्लिकेट चाल Amol Kiritkar करणार नाही, मी नाही करणार.
हम्म.
या ठिकाणी एक तर Amol Kiritkar लढणार असेल, त्याला मी स्पष्ट सांगितलेलं आहे की तू स्पष्टपणे सांगायचं की बाबा मी बाबांच्या विरोधात निवडणूक लढणार नाही
हम्म. हम्म.
आणि माझ्या विरोधात प्रचार करणार नाही,
हम्म.
हे स्पष्ट सांगितलेलं आहे.
हम्म. पण तुम्ही निवडणूक लढवायला इच्छुक आहात का?
येणाऱ्या काळात कळेल तुम्हाला.
नाही, तुम्ही स्वतः निवडणूक लढवायला इच्छुक आहात का?
हा, मी स्वतः प्राप्त परिस्थितीमध्ये निवडणूक लढण्याची माझी इच्छा मी स्पष्ट केलेली आहे माध्यमांसमोर. आता सुद्धा आपल्या इंटरव्ह्यूमधून मी स्पष्ट करतोय, निवडणूक मला कुठल्याही परिस्थितीत लढवायची आहे.
हम्म.
तशी मला उमेदवारी मिळावी अशा तऱ्हेची विनंती मी मुख्य नेत्यांकडे केलेली आहे आणि निवडणूक लढणार, मी जिंकून येणार.
हम्म. Amol Kiritkar समोर असेल तरी सुद्धा तुम्ही लढणार?
ओके. Amol Kiritkar समोर जर आला तर मी काय निर्णय घ्यायचा तो त्यावेळेला घेईन.
हम्म.